जगा. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवा या सर्व या सर्व गायकांसाठी. हे केवळ गुणीजन नाही, हे गायकही आहेत आणि खऱ्या अर्थानं आजच्या जगाचे नायक आहेत. आणि त्यामुळं या महानायक आणि महानायिकांना माझी एक विनंती आहे, हा पुरस्कार, त्याचं नाव आहे राज्यस्तरीय. आणि कोणतं राज्य आहे? हे महाराष्ट्र म्हणताना छाती कशी अभिमानाने भरून आलं पाहिजे. हे पिचक्या पुचक्या लोकांचं काम नाही बरं का महाराष्ट्रात राहणं. या शूरवीरांचा महाराष्ट्र आहे, मर्द मराठ्यांचा महाराष्ट्र आहे. इथल्या रणरागिणी सुद्धा राष्ट्रांच्या छाताडावर बसून, बरोबर ना? हे आमच्या ताई म्हणतात, पोलीस दादा म्हणतात, सतरक्षण आहे.
बरोबर की नाही? या देशात प्रभू रामचंद्रांच्या भव्य मंदिराची निर्मिती आपण केली, केली की नाही? तो राम म्हणजे कशाचं प्रतीक आहे? चांगल्याचं भलं झालं पाहिजे आणि वाईटाचा अंत झाला पाहिजे, त्याला म्हणतात राम. बरोबर की नाही? काय वाटतं तुम्हाला? त्यामुळं आपण या महाराष्ट्राचे मर्द मराठे मावळे आहोत. दादा ये ना पुढे. हे बघा, याचं नाव आहे जितेश, बरोबर ना? आणि हा छोटा आपला बालरत्न मानकरी आहे, ही छोटी आपली ज्ञानशक्ती बालरत्न मानकरी आहे, बरोबर ना? सर्वात ज्येष्ठ कोण आहे ते मला काही ठरवता येत नाही, कारण मगाशी गाण्यानंतर मी पाहत होतो ज्येष्ठत्वाने नाव कुणाचं घ्यायचं, तर किस चक्की का आटा खाते हो, सगळेच तरुण दिसत आहेत मला. तुमच्या चक्क्यांची नावं मला पाठवा, मला त्याची गरज आहे.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांना मी त्रिवार वंदन करते. आणि माझा पुरस्कार मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी राज्यस्तरीय गुण गुणीच गौरव असा पुरस्कार मला भेटलेला आहे. मी ह्या संस्थेचं खूप मना मनापासून आभारी आहे आणि माझ्या परिवारातले, पंडित परिवारातले सर्वजण पुरस्कार घेण्यासाठी खूप लांबून लांबून ह्या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद देते. आणि आमच्या सरांनी एवढी मेहनत घेतली, माझ्या सोबत उभं टाकले, नेहमी माझ्या कर्तृत्वाची जाण ठेवून सरांनी म मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमीला काही माहिती दिली आणि जे व्हिडिओ त्यांनी पाहिले, समाजकार्य काम करताना सगळे व्हिडिओ त्यांनी पाहून मला हा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. आणि असंच एका स्त्रीला एक भरभराटून त्यांचं साथ जर दिली तर एक स्त्री कुठल्या कुठेही जाऊ शकते, आकाशाच्या फरा भरारीसुद्धा ती घेऊ शकते. असाच जर पुरुषांचा जर स्त्रीच्या पाठीमागं जर हात असेल तर स्त्री ती स्त्री खूप ठिकाणी कामं करायला काम करण्यासाठी चांगली तयार होईल. आणि मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देते. Thank you.